श्री समोर येणार चोवीस वर्षांपासून लपून राहिलेलं सत्य. काय असेल श्रीची रिॲक्शन? abeer gulal शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे. शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळत आहे आणि अशातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा प्रोमो समोर आला आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की ज्या नर्सने चोवीस वर्षांपूर्वी श्री आणि शुभ्रामध्ये बदली केली होती, ती नर्स येऊन पोचली आहे श्रीच्या घरी. तिथे येऊन पोचल्यावर ती श्रीची चौकशी करते आणि तिथे येऊन ती सांगते की तिला श्रीला भेटायचं आहे. अशातच श्री आणि त्या नर्सचा झाला आहे आमना सामना. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की श्री समोर येणार का चोवीस वर्षांपासून लपून राहिलेलं सत्य. तिला कळणार की तिचे खरे आई बाबा कोण आहेत आणि तिची खरी ओळख काय आहे. बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे. सध्या तर शोमध्ये खूप जास्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळत आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.